आम्ही कशासाठी आलोय सगळे? हे उभं करायसाठी. हा, एकदम धीराने यायचं. तुम्ही असं केल्यावर बाकीचं काय करतील घरात? हा, संपत नाही.
बातू येतो तो.
यांना आपण उभं केलं का सगळं व्यवस्थित होईल. जीव वाचला की नाही मग?
हा, हे दोघं जण.
काय रे बाबा,
मी दिसतोय ना.
जीव वाचला हे महत्वाचं की नाही? आहे का नाही? हे आपण उभं करू. उभं करायसाठी तर आलो आपण सगळं. काय बरोबर ना?
आपल्या इकडचे मरचे.
आज आपण या ठिकाणी ज्या ह्या कुटुंबाला भेट द्यायला आलो, खऱ्या अर्थानं 5-6 दिवसापूर्वी या ठिकाणी ही नैसर्गिक आपत्ती म्हणावं लागेल. शॉर्ट सर्किटमुळं घराला आग लागली आणि संपूर्ण घर जळून गेले. आता सगळ्यांनी सांगितलं की ह्या कुटुंबात त्यांच्या अंगावरच्या कपड्याशिवाय सगळं जळून खाक झालेलं आहे आणि या कुटुंबाला खऱ्या अर्थानं मदत करायची तर मदत करत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे, बरीचशी मंडळी या ठिकाणी येऊन गेली, ज्यांनी त्यांनी आपल्या पद्धतीने त्या कुटुंबाला मदत केली. परंतु कोरोनाचा काळ आहे, 7-8 महिन्यामध्ये लोकांना घराच्या बाहेरसुद्धा पडता आलं नाही. आणि मग हे आदिवासी भागातलं असलेलं कुटुंब याला खऱ्या अर्थानं मदत करायची असेल तर आज ताईंनी ठरवलं की शासनाच्या योजना यायला उशीर होते. आज ह्या ताडपत्रीच्या बांधून हे कुटुंब खरं जीव मुठीत धरून राहते आणि मग खरं जे गरज असते कुटुंबाला की घर असावं आणि म्हणून तातडीने हे घर उभं राहावं, यासाठी आज ताईंचा वाढदिवस असताना आपण खऱ्या अर्थानं अनेक मदत करत असतो, पण वाढदिवस कोरोनामुळं साधा होतोय. परंतु हा वाढदिवस साजरा करत असताना खऱ्या अर्थाने या कुटुंबाला आपण मदत केली तर हे कुटुंब त्यांना संरक्षण होणार आहे आणि चांगला एक त्या कुटुंबाला आधार मिळणार आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी ताई येत असताना आपण त्या ठिकाणी भेट द्यायला जायचं हे 2 दिवसापूर्वी ठरलं, परंतु नुसतं भेट द्यायला जात नसताना सर्व साहित्य बरोबर घेऊन जायचं आणि त्या कुटुंबाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने द्यायचं आणि त्या घराचं काम चालू करून ते घर या ठिकाणी उभारून द्यायचं. आणि म्हणून आज ताईंनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी भेट देत असताना आपल्याला समोर दिसतंय की सगळं विटा, वाळू, सिमेंट, पत्रे, त्यांना लागणारं स्टील हे सगळं या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं 1 महिन्याच्या आत हे घर उभं राहिलं पाहिजे आणि परत जी मंडळी त्या घरात राहायला गेली पाहिजेत, हे खऱ्या अर्थानं हेतू. समाजकार्य करत असताना कधी स्वार्थ न पाहता लोकांना एवढी मदत करता येईल, लोकांना सहकार्य करता येईल, हीच भावना गेल्या 20 वर्षामध्ये काम करत असताना त्यांनी ठेवलेली आहे. आणि म्हणून आपण चांगल्या प्रकारची मदत कशी करू शकतो आणि त्यांना घर कसं उभं द्यायचं, तर खऱ्या अर्थानं आज आपल्याला प्रत्यक्ष या ठिकाणी पाहायला मिळते. आणि म्हणून आज आजी मगाशी रडत होत्या, ताई त्यांना सांगत होत्या की खऱ्या अर्थानं एक महिन्याच्या आत तुम्हाला हे घर या ठिकाणी चांगल्या प्रकारचं बांधून त्या घरात तुम्हाला राहता येईल अशी व्यवस्था खरं आज ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहिलं. आणि म्हणून आज कोरोनाचा काळ आहे, वाढदिवस कुठेही साध्यापणाने साजरा करत असताना पण गरजू लोकांना खऱ्या अर्थानं मदत करणं हे माझं कर्तव्य आहे, हे समजून ताईंनी आज या ठिकाणी आले. या कुटुंबाला खऱ्या अर्थानं सांत्वन नुसतं केलं नाही तर खऱ्या अर्थानं मदत ही समोर आज त्यांच्या आणून दिलेली आहे. नक्कीच 2 दिवसात या घराचं काम चालू होऊन एक चांगलं घर लवकरच या ठिकाणी उभं राहील आणि खऱ्या अर्थानं त्या कुटुंबाला त्याचं समाधान होईल. आणि म्हणून आज आमच्याबरोबर सगळे मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. आपल्या या सर्वांना या ठिकाणी पाहणी केल्यानंतर अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना पाहून सगळ्यांनाच विचार पडला, परंतु ते विचार करत असताना आज त्यांना एक नवीन आणि चांगलं घर या ठिकाणी उभारून द्यायचं ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून आज आम्ही मंडळी सगळे या ठिकाणी आलोत. नक्कीच या कुटुंबाला आम्ही सांगू शकतो, आता गांजाळ्यांनी सांगितलं की ज्याही कमी पडलं तर तेही सुद्धा आम्ही त्या ठिकाणी देऊ. ताई ताईंच्या याच्यामध्ये बोलतील, मी अधिकचं न काही बोलता ह्या कुटुंबाला खऱ्या अर्थानं आज आधार देण्याचं काम अशा वेळेच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. मी ताईंचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
येवरे पठार या ठिकाणी 24 तारखेला दुपारी 12-12:30च्या वेळेमध्ये एका राहत्या घराला आग लागली आणि त्या आगीमध्ये त्या घराचं सर्व होतं नव्हतं ते भस्मसात झालं. आज आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिले, घरामध्ये भांडी दिसतात ही समोर आपल्या पडलेली, म्हणजे वापरण्याजोगी कुठलीही वस्तू राहिली नाही. फार मोठं संकट या कुटुंबावर आलं आणि या कुटुंबावर संकट आल्यानंतर या गावचे सरपंच बुधाजी गवारी यांनी अनेक लोकांना फोन केला, अनेक लोकांना आवाहन केलं का या कुटुंबाला मदतीचा हातभार लावला पाहिजे. ज्यावेळेस अशा ठिकाणी अशी घटना घडती त्यावेळेला मदतीचा ओघ सुरू होतो. त्याप्रमाणे 2 दिवसापूर्वी या ठिकाणी मी येऊन गेलो. या ठिकाणी आल्यानंतर या संपूर्ण घराची झालेल्या नुकसानीची पाहणी केली. पाहिल्यानंतर माझ्या असं निदर्शनात आलं काही नुकसान भरून येणार नाही, कारण ज्या वेळेला घरामध्ये काहीच राहत नाही. ताई आज या ठिकाणी जे दिसतंय त्यांचे पैसे होते एक 50-1 हजार रुपये साठवलेले, ते पण जळून गेले. सगळे नाणी अशी 1, 2, 5, 10 रुपयाची नाणी होती, ती त्या ठिकाणी कपाटामध्ये अर्ध्या पूर्ण जळून गेलेली होती. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिली. आणि हे सगळं पाहिल्यानंतर त्या दिवशी या ठिकाणी आमच्या समेत आमच्या बरोबरीनं बाकी काही कार्यकर्ते आले होते. सगळ्यांनी मदतीचा जे काही द्यायची ती मदत दिली. पण सरपंच मला म्हणले का या घराला राहण्याची व्यवस्था फार गरजेची आहे आणि त्यामुळं या कुटुंबाला काहीतरी चांगला आधार द्यायचा म्हणून मी म्हणलं आम्ही 2 दिवसानंतर थोडाफार विचार करू, कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊ, चर्चा करू आणि त्यानंतर आपण काहीतरी करू शकतो. त्याच्यानंतर आम्ही घरी खाली गेलो जुन्नरला. जुन्नरला गेल्यानंतर आशाताई भेटल्या, संतोष नाना खैरे, आमचे ऋषीभाऊ डुंबरे, त्याचप्रमाणे आपल्या विभागात नेहमी काम करतात आमचे हांडे साहेब, गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे ऋषीभाऊचे मित्रपरिवार, माजी पंचायत समितीचे सदस्य पंडित मेमाने, त्याप्रमाणे ह्या ताईंचं माहेर आहे, त्यांच्या माहेरचे आमचे सदाकाळ भाऊ आणि ताईंचे असंख्य कार्यकर्ते आहेत. या सर्वांना ताईंनी फोन केले, संपर्क साधला, अशी अशी घटना घडली, आपण या ठिकाणी काय करू शकतो. तर योगायोग असा होता का ताईंचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं वाढदिवस अनेक ठिकाणी साजरे करीत असतात, परंतु मी म्हणलं ताई तुमचा वाढदिवस साजरा करून जे लोक तुम्हाला शुभेच्छा आशीर्वाद देतात त्याच्यापेक्षा जळीत झालेल्या कुटुंबात जी ही मंडळी आहेत, हे आमचे मारुतीनाना आहेत, ह्या आजी आहेत, या त्यांच्या सुनबाई आहेत, त्यांचे चिरंजीव या ठिकाणी, अशा कुटुंबाला आधार दिल्यानंतर जो तुम्हाला आशीर्वाद मिळेल हा आमच्या सर्वांना आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना लाभदायी ठरणार आहे. कारण ज्या कुटुंबाला खरी गरज आहे त्याला आपण मदत करावं अशा भूमिकेतून आशाताईचं नेहमी स्वप्न असतं. आता मला एक असं सांगते, आशाताई बरोबर येत असताना या ठिकाणी आशाताईंची सुनबाई आहे, आशाताईचे चिरंजीव आहेत, ॲडव्होकेट वकील त्यांची मुलगी पण आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सुरेखाताई गांजाळे आहेत, त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या माजी सभापती संगीताताई, आपण जरा पुढे या, सभापती म्हणून गेले संगीताताईनं मागच्या पंचवार्षिकमध्ये चांगलं काम केलेलं आहे. या सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि सर्वांच्या विचारानं आमची एक इच्छा होती की यांना चांगलं एक घर बांधावं म्हणून सर्वांनी चर्चा करून एक विचार केला आणि आशाताई म्हटले कुटुंबाला आपण घर बांधून द्यायचा प्रयत्न करू. त्यामध्ये लागणारा जो काय त्या मटेरियल आहे तो मटेरियलची आवश्यकता आहे. त्यामुळं आशाताईच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही मंडळींना असं ठरवलं, घर बांधकाम करायचं असेल तर त्याला विटेपासून सुरुवात आहे, त्याला वाळू लागते, त्याला सिमेंट लागणार आहे, त्याला आडवे अँगल लागणार आहेत, त्याला तुळई लागणार आहे, त्याच्यावर पत्रे लागणार आहे, ढापे लागणार आहे. हा सर्वाचा विचार करता बराच मोठा खर्च आहे, परंतु जी फुलना फुलाची पाकळी आम्हाला शक्य तेवढी मदत होईल त्या पद्धतीनं आम्ही आपलं काम पूर्ण करण्याच्या हेतूनं यांची सर्वांची मिटिंग घेऊन आशाताई समर्थक, आशाताई फाउंडेशन यांच्या वतीने या ठिकाणी आता आम्ही येत असताना संपूर्ण मटेरियल घेऊन राजूभाऊ या ठिकाणी आलेलो आहे. आता विटाची गाडी पण आणली आहे, अजून विटा लागणार आहेत त्याची पण व्यवस्था होईल. आता या ते करत छान म्हणजे वाळू लागती तिची पण व्यवस्था इथं 3-4 बरास आलेली आहे. त्याच्यानंतर सिमेंट साधारण मिस्त्रींना सांगितलं आम्हाला 60 एक बॅग लागेल तर ते आपण उपलब्ध करून आलेले आहेत.
पत्रे, अँगल हे सर्व साहित्य आलेले. याही नंतर अजून काही मदत लागेल त्या मदतीला सुद्धा आम्ही सर्व मंडळी कोणाच्या तरी सहकार्यातून करण्याचा प्रयत्न करू. परंतु ताई, एक विनंती तुम्हाला करतो, यांचं घरकुल या ठिकाणी थोडेफार कागदपत्र जळालेत, परंतु झेरॉक्स काढून सरपंचांनी जे ठेवले होते त्याच्यावर तो प्रस्ताव पंचायत समितीचा आहे.
सादर केलाय.
तर पंचायत समिती ठराव असल्यामुळं तो आपण आता आचारसंहिता या अशा अनेक अडचणी आहेत, परंतु अशा वेळेला तुमचा उपयोग जर तुम्ही केला तर यांचं घरकुल लगेच जर मंजूर झालं शबरीमधून तर यांना 1,51,000 रुपये तो निधी उपलब्ध होईल. म्हणजे आपली मदत आणि घर त्यांचं चांगलं होईल. दुसरी गोष्ट, हे घर जाळण्याचं कारण काय, तर यांनी गवताचा भारे जे होते ते त्या घरात ठेवले होते. माझं एक मत असं आहे की यांना आपण गोठा बांधून दिला पाहिजे, म्हणून गोठ्याचं प्रकरण द्या सरपंच साहेब, त्याला आपण 72,000 रुपये मदत मिळते. ते 72,000 रुपये पण ताई आपल्या माध्यमातून या ठिकाणी ते जर उपलब्ध झाले तर जी कारणं आहेत ते शोधलं पाहिजे. घर जाळण्यामध्ये गवताचा गवत असतं, जनावरांचा चारा असतो, तो बाजूला ठेवायला पाहिजे. म्हणजे अशी ही मदत सर्वांच्या सहकार्याने केलेली आहे. त्यामुळं मी आमच्या समेत आलेले सर्वांना धन्यवाद देतो. या आमच्या सर्व सहकार्यांनी जी मदत केली त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आशाताई, तुम्हाला आमच्या आदिवासी भागातील या जनतेचा आशीर्वाद कायम राहील याबद्दल कुठलीही शंका मानायचं कारण नाही. आणि तुम्हाला ह्या अशा खरा ज्यांचा मनामध्ये दुःख आहे यांच्या आशीर्वाद मिळाल्यानंतर ताई तुम्ही असं सत्कार्य करीत राहा. तुमच्या पाठीमागं आम्ही सर्व मंडळी उभे आहोत. ही मंडळी तुमचं कधीही विसरणार नाहीत. या ठिकाणी सर्वजण आलेत, त्यांना सर्वांना माझ्या मतदारसंघात कार्यक्रम असल्यामुळं उतरून मंडळी आलेले आहेत, मडवरून आलेले आहेत, या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
हिवरे पठार या आदिवासी विभागातलं शिखरावर असणारं हे वसलेलं पठार भाग आणि पठार भागावरचं खऱ्या अर्थाने असणारं हे घर जे जळून खाक झालेलं आहे आणि खाक झाल्यानंतर ज्या वेदना आपण बघितल्या की आल्याबरोबर ताईंनी माझ्या गळ्यात मिठी मारून ओक्साबोक्शी रडायला लागल्या आणि ताईचं सांत्वन करत असताना निश्चितपणाने 24 तारखेला घडलेली घटना आहे, मी आज 30 तारखेला या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु 2 दिवसापूर्वी जेव्हा गांधळ्यांना या ठिकाणी पाठवलं त्यावेळेला त्यांच्यासोबत जोंधळे सुद्धा होते. मी सांगितलं की ते घर, ती जागा सगळं काही पाहून या, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे सरपंच तुम्ही काम करताय की शबरीतून हे घर मी उभं करू शकते. या ठिकाणी गोठा देखील आपण बांधून देऊच, या ठिकाणी शौचालय सुद्धा देऊ, परंतु ह्या सगळ्या गोष्टींना कागदाला कागद लावावा लागतो. आज या घरामध्ये आपण पाहिले की काहीच शिल्लक राहिलं नाही अंगावरच्या कपडा सोडून. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्या अडचणी कागदोपत्री येणार, ते उभं राहणार, त्याला 2-4 महिने लागणार, मग तो अवधी ह्या थंडीच्या कडाक्यात या कुटुंबाने कसं राहायचं? आणि म्हणून ज्या वेळेला गांजळ्यांनी इथे येऊन पाहणी करून गांजळे जोंधळे मला सांगायला आले, त्यांनी इथली वस्तुस्थिती सांगितली आणि त्यावेळी मग आम्ही सर्वांनी, मी ऋषीला फोन केला, मी पंडित मेमानेला फोन केला, या ठिकाणी महेंद्राच्या माहेरची असणारी या घरातली सुनबाई आहे, ही बगाडवाडीची असणारी त्यांची सुनबाई, म्हणजे महेंद्राच्या गावाशेजारी असणारं घर. त्यामुळे या ठिकाणी येत असताना विचार करून आली. आम्ही नवीन घर बांधलं की त्या ठिकाणी शुभेच्छा द्यायला जातो, घरभरणीला जातो आणि अगदी म्हणतो की स्त्रीच्या जीवनामध्ये घर हे तिचं स्वप्न असतं. एक दागिना कमी झाला तर चालेल, पण माझं घर कसं असावं तर ते चांगलं असावं, चार भिंती नीट उभ्या असाव्यात, त्या ठिकाणी शौचालय असावा, आडोसा असावा, असं मानणारी माझी ही माता भगिनी असते. आणि आज ते घर उभं नवीन राहील तेव्हा राहील, परंतु आज त्या उघड्यावर आहेत. आज ही या ठिकाणी त्यांनी ताडपत्त्या बांधल्या आहेत, पण ह्या ताडपत्त्यांमध्ये किती दिवस ते राहणार? विंचू, काटा, साप या सगळ्यातून त्यांचा बचाव कसा होणार? आणि म्हणून विचार केला का 2 दिवस लागले तर चालेल, वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवस आपण दरवर्षी साजरा करतो, मोठ्या जोमाने करतो, जोशाने करतो. करोना आहे, कार्यकर्त्यांना देखील सांगितलेलं आहे की ज्याच्या ज्याच्या ठिकाणी येऊन भेटेल, परंतु या ठिकाणी येताना तयारीनिशी जायचं असं गांजळे ताई आणि गांजळ्यांना आणि सूर्यकांत हांडे असतील सगळ्यांना, बन्सीशेठ चतुर यांच्या कन्येचं लग्न होतं म्हणून ते लग्नाच्या ह्याच्यात होते, परंतु त्यांना म्हटलं सगळं आटोपलं की आपण या ठिकाणी जायचं आहे, पण जात असताना तयारीने जायचं आहे, कारण गेलो तर मी एक महिला आहे आणि मग एका महिलेला धीर द्यायचा म्हणजे नेमकं करायचं काय? तिने गळ्यात गळे घालून रडायचं, सुनबाईनी देखील डोळे पाणवून जळालेल्या घराकडे पाहायचं. तर त्या ठिकाणी येताना तयारीने येत असताना या ठिकाणी घराला लागणारं संपूर्ण साहित्य आपण आणून उभं केलंय, कारण हे पठारावर साहित्य आणणं देखील सोपं नाही. मग खचलेलं घर, खचलेल्या कुटुंबातली माणसं यांना उभारी द्यायला सगळेजण येतील, जे काही मदत करायची ती करतील, पण खरी मदत घर उभं करून त्या घरात त्यांचा प्रवेश होईपर्यंत त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहण्यासाठी आपला वाढदिवस जो आपण एरवी वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून करतो, समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन करतो, तर त्यातला हाच एक भाग म्हणून करोनाच्या पार्श्वभूमीवर या कुटुंबातला असणारा तरुण जो चाकणमध्ये जाऊन हॉटेल व्यवसायामध्ये छोटीशी टपरी टाकून त्या ठिकाणी आपल्या घराचा उदरनिर्वाह करत होता, तो देखील करोनामुळे संपवून ते उचललेलं साहित्य या ठिकाणी आणून त्यांनी ठेवलं होतं का करोना संपला का आपण परत कुठेतरी इथं आपला व्यवसाय सुरू करू, पण ते सुद्धा जळून खाक झालेलं आहे. आपण बघितलं की मान्या, ही भांडी, टोपं सगळं दिसतंय आणि म्हणून या ठिकाणी ह्या सगळं साहित्य आणलंय, त्याच्या माध्यमातून सरपंच हे घर उद्याच उभं राहायला सुरू झाले पाहिजे. आणि एक नवीन वर्षात परवा 1 जानेवारी आहे, उद्या 31 डिसेंबर आहे आणि जानेवारी 21ला, 1/21ला या घराची सुरुवात झाली पाहिजे बांधकामाची आणि एक महिन्याच्या आत हे घर पूर्ण झालं पाहिजे. आपण यांना सगळे शासनाकडून मिळणारं, कारण शॉर्ट सर्किटमुळे गेलाय, तोही लाभ कसा देता येईल MSCBकडनं तोही आपण पाहू. परंतु आज त्यांना राहण्यासारखं घर उभं करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळं साहित्य आणलंय. जे काही सुरुवात झाली तर ती परिपूर्ण होऊन पत्ते पडून ताई या घराच्या गृहप्रवेशाला बाई तुझ्यासाठी ही ताई परत आम्ही इथे येऊ आणि जेव्हा तुझा गृहप्रवेश त्या ठिकाणी होईल त्यावेळेला माझ्या घरात मला समाधान लाभेल. आणि म्हणून या ठिकाणी या कामात कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. शासनाकडून मिळणारं सगळं काही मिळवून देण्यासाठी सरपंच तुम्ही फक्त मला तुमच्याकडे असणारी कागदं द्या, तुमचा ठराव द्या, बाकीचं आम्ही सगळं समजून घेऊ आणि सगळा पाठपुरावा करू. फक्त या ठिकाणी गांजळे असतील पंचायत समितीमध्ये ते बघतील, सूर्यकांतजी असतील बांधकामामध्ये काय लागेल त्या पद्धतीने ते या ठिकाणी येऊन तुम्हाला मदत करतील, या कुटुंबाला मदत करतील. परंतु आपण त्या ठिकाणी कागदावर जेव्हा जायचं आहे, उद्याच माझी स्टँडिंगची मिटिंग आहे, मी उद्या मिटिंगला आहे, मिटिंगला ही वस्तुस्थिती सांगून हे घरकुल तातडीने मंजुरीचं उद्याच पत्र घेणार. परंतु किती काही केलं तरी आज ते उघड्यावर आहेत, आज त्यांना झाकण्याचं काम आपलं आहे, त्यांना घर बडवून देण्याचं काम आपलं आहे, ते लगेच झालं पाहिजे. आणि ताई तुम्हाला शब्द देते, कारण आश्वासन देणारी मी कार्यकर्ती नाही, कारण मी एक महिला आहे, मी तुमची भावना समजू शकते आणि घर कसं असावं हे स्वप्न बाळगणारी महिला असलेलं घर ना या ठिकाणी नस्ताबूत झालेलं आहे, तिला घर उभं करून देताना माझ्या लेकीला ज्या दिवशी घर प्रवेश होईल त्या दिवशी पुन्हा एकदा या समाजामध्ये एक उत्तम उदाहरण आपल्याला द्यायचं आहे की घर उभं करताना त्या ठिकाणी आपण ज्यावेळी ते काम पूर्ण होईल तिथे जाऊ आणि यांच्या चेहऱ्यावरती ज्या दिवशी मी हास्य पाहिल त्या दिवशी निश्चितपणाने माझ्या जीवनात माझ्या सुनेला, माझ्या मुलांना तो आशीर्वाद मिळणार आहे आणि त्यांचा दुवा कुठेही वायाला जाणार नाही हे मानणारी मी आहे. आणि म्हणून आज माझा प्रत्येक कार्यकर्ता ऋषी भाऊ सुद्धा सगळं काही सोडून या ठिकाणी सगळ्या आपल्या सहकाऱ्यांसोबत आला. आमचा रोहन सुद्धा आला, कारण रोहन सुद्धा या परिसरामध्ये काम करत असतो, तो सुद्धा एक तरुण कार्यकर्ता आहे. त्याचप्रमाणे जोशी भाऊ आले, या ठिकाणी महेंद्र आहेत. मी सगळ्यांना सांगू इच्छिते पंडित की या ठिकाणी सतत त्यांच्याशी संपर्क गांजाळ्यांच्या माध्यमातून, सूर्यकांतजींच्या माध्यमातून, या ठिकाणी बन्सी सेठ आता येऊनच जातील, त्यांचंही लक्ष राहील, पण आमचं लक्ष कुठे कमी पडणार नाही. पण लक्ष ठेवायचं म्हणजे काय करायचं आहे, तर काम कसं चाललंय आणि काम पूर्ण होतंय की नाही हे सरपंचा तुम्ही देखील पाहायचं आहे. ओके, बरोबर एक महिन्याच्या आत हे घर उभं राहील आणि शासनाकडून येईल ते आपण देणारच आहोत, परंतु आत्ता हे घर उभं राहिलं पाहिजे. आणि माझी उघड्यावर राहणारी ही माझी लेक आहे, या लेकीला आणि ह्या ताईला, या घरात, या कुटुंबाला, या तरुणांना जेव्हा मी सोडेल त्यावेळेला आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर देखील हास्य असेल. तो आनंद त्या दिवशी आम्ही व्यक्त करू. आज तुमच्या शुभेच्छा, तुमचे आशीर्वाद त्या माझ्या पाठीशी जे आहेत आणि ते राहणारच आहेत, परंतु तुम्हाला उभं करण्याचं काम मला जी संधी या ठिकाणी ह्या दुर्दैवी घटनेमुळे मिळाली, परंतु ती संधी मी अशीच दवडणार नाही, तर ती चांगल्या पद्धतीने का करून देऊन तुम्हाला पुन्हा उभं करण्याचं काम, बाळांना तुम्हाला सुद्धा आधार देण्याचं काम आशाताई करेल.